कालच माझ्याकडे 7 राज्याचे प्रमुख आले होते आणि त्या राज्यामध्ये शिवसेना वाढते आहे. शिवसेनेचे अनेक इतर पक्षातले मोठे नेते त्यांना देखील शिवसेनेमध्ये यायचं आहे आणि म्हणून ही जी काय वाढ होतीये खऱ्या अर्थाने बाळासाहेबांच्या विचारांची आणि तुमच्या सगळ्यांच्या मेहनतीची, धर्मवीर आनंद दिघे साहेबांची शिकवण आणि खऱ्या अर्थाने 80% समाजकारण आणि 20% राजकारण हा मूल मंत्र घेऊन आपण पुढे चाललोय याचं हे प्रतिबिंब आहे. आणि म्हणून मला सांगायला अभिमान वाटतोय की बाळासाहेबांचा विचार आपण जीवापाड जपला, शिवसेनेचं नाव आपण जपलं आणि त्यामुळेच शिवसेनेची विजयी घोडदौड आज दिमाखात सुरू आहे. आणि म्हणून मी तुम्हाला थोडंसं गणित सांगतो. विधानसभेच्या गेल्या 3 निवडणुकांमध्ये काय झालं ते आपल्याला माहीत आहे. 2014 साली शिवसेनेने 282 जागा लढवल्या, 63 जागा जिंकल्या. त्यावेळी स्ट्राईक रेट किती होता? फक्त 22%. 2019 साली शिवसेनेने 124 जागा लढवल्या आणि 56 जागा जिंकल्या. त्यावेळी स्ट्राईक रेट होता 45%. आणि 2024ला आपल्या तुमच्या शिवसेनेने 80 जागा लढवल्या आणि तब्बल 60 जागा जिंकल्या आणि उबाठाने 85 जागा लढवल्या, अवघ्या 20 जागा जिंकल्या. म्हणजे स्ट्राईक रेट फक्त 23%. म्हणजे आपल्या शिवसेनेच्या 1/3 मतही त्यांना मिळाली नाहीत.